एक दुःखद घटना समोर आली आहे. वर्षश्राद्ध विधी आटोपून पुन्हा मुंबईला जाताना जुन्नर तालुक्यातील पिंपळगाव जोगा परिसरात ब्रिझा कार गाडी आणि ट्रॅव्हल बसचा समोरासमोर जोरदार धडक बसून भीषण अपघात झाला. यात चार महिला जागीच ठार झाल्या असून सात जण गंभीर जखमी झाले आहेत. आज सकाळी सव्वा आठच्या सुमारास हा भीषण अपघात घडलाय. यात भाग्यश्री साहेबराव गायकर वय अठरा वर्ष राहणार कळंब, कुसुम मारुती शिंगोटे वय पंचावन्न वर्ष राहणार बदगी बेलापूर, सविता साहेबराव गायकर राहणार कळंब आणि सुनीता कारभारी हाडवळे राहणार लिंगदेव अशा चार महिला मयत झाल्या आहेत. तर वाहनचालक साहिल साहेबराव गायकर, साहेबराव रामदास गायकर असे दोघे जण जखमी झाले आहेत. त्यांच्यावर आळेफाटा येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गायकर परिवार हा मूळचा ब्राह्मणवाडा येथील आहे. गायकर हे मुंबईत क्लासेस घेत असून ते मुंबईत स्थायिक झाले होते. नात्यातील जवळचे व्यक्ती मयत झाल्यानं ते गावाकडे आले होते. वर्षश्राद्ध उरकून ते एम एच त्रेचाळीस सी जी एकोणतीस तेरा या ब्रिझा कारमधून मुंबईला जात असताना पिंपळगाव जोगा परिसरात त्यांच्या समोरून कल्याणकडून नगरच्या दिशेने येणारी एम एच सत्तेचाळीस बी एल बेचाळीस एकावन्न क्रमांकाची टेम्पो ट्रॅव्हल बस समोरासमोर येऊन धडकल्यानं हा मोठा भीषण अपघात झाला. या ट्रॅव्हल गाडी मोठी असल्यामुळं त्यातील पाच लोक जखमी झाले. आर्थिक नुकसान सोडता कुठलीही मनुष्यहानी झाली नाही. मोठी गाडी समोरून जोरदार धडक बसल्यानं एअर बॅग उघडल्यानं दोघांचा जीव वाचला. मात्र मागे बसलेल्या महिलांना या अपघातात आपला जीव गमवावा लागलाय. वृत्तसंकलन विभाग, एम एच मराठी, जुन्नर.